धोनी, रोहित की विराट, I P एलमध्ये कोणी केली सर्वाधिक कमाई? I P एलमध्ये सर्वाधिक कमाई करणाऱ्या यादीत हार्दिक पांड्या दहाव्या क्रमांकावर आहे. या पर्वासह त्याने एकशे पाच कोटी रुपये कमावले आहेत. नवव्या क्रमांकावर आहे रज संजू सॅमसन, ज्याने एकशे आठ कोटी रुपये आतापर्यंत I P एलमधून कमावलेले आहेत. सुरेश रैना या यादीत आठव्या स्थानी असून त्याने एकशे दहा कोटी रुपये I P एलमधून कमावलेले आहेत. के एल राहुल या यादीत सातव्या स्थानी असून त्याने एकशे तेरा कोटी रुपये कमावलेले आहेत. रिषभ पंतला मेगा लिलावात सत्तावीस कोटी रुपये मिळाले. यासह त्याची कमाई आता एकशे सतरा कोटी पोहोचली आहे. पाचव्या स्थानावर आहे सुनील नरीन असून सर्वाधिक कमाईच्या यादीत एकमेव विदेशी खेळाडू, त्याने आतापर्यंत एकशे पंचवीस कोटी रुपये कमावलेले आहेत. अष्टपैलू रवींद्र जडेजा चौथ्या स्थानी असून त्याने एकशे त्रेचाळीस कोटी रुपये कमावलेले आहेत. महेंद्रसिंग धोनी या यादीत तिसऱ्या स्थानावर असून त्याने एकशे ब्याण्णव कोटी रुपये कमावलेले आहेत. सध्या अनकॅप्ड खेळाडूमधून त्याची गणना होते. विराट कोहली या यादीत दुसऱ्या स्थानावर आहे. पहिल्या पर्वापासून आर सी बीसोबत असल्याने त्याने एकूण दोनशे नऊ कोटी रुपये कमावलेले आहेत. तर पहिल्या स्थानावर आहे रोहित शर्मा, या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. त्याने आतापर्यंत दोनशे दहा पॉईंट नव्वद कोटींची कमाई केलेली आहे. मित्रांनो, माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.